नमस्कार, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. महिला व मुलींना महिन्याला पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. एक जुलैपासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेची घोषणा अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. यासाठीचे अर्ज एक जुलैपासून सुरू करण्यात आले आहेत. तसेच शासनाने या योजनेच्या अटीमध्ये शिथिलता आणली आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अर्ज करण्याची तारीख पंधरा जुलैवरून एकतीस ऑगस्ट केली. तसेच वयाची अट साठ वर्षावरून पासष्ट वर्ष करण्यात आली आहे आणि त्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असल्यास उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता असणार नाही. तसेच रहिवासी म्हणून मतदान कार्ड, राशन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला इत्यादी ग्राह्य ध धरण्यात येणार आहे. हा निर्णय दिनांक दोन जुलैच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. अशाच शासकीय योजनेच्या माहितीसाठी Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.